नमस्कार, माझे नाव शिवेंदु महेश गोडखिंडी आहे. मी SNBP international school Chikhli येथे इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित स्पर्धेत गट क्रमांक 2 मधून भाग घेत आहे. माझा विषय आहे भगवान श्री शंकर. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. अर्थ, आपण तीन नेत्र असलेल्या शिवाची पूजा करतो, जो संपूर्ण जगाचा उद्धार करतो. जगात सुगंध पसरवणारे भगवान शिव आम्हाला मोक्ष नव्हे तर मृत्यूपासून मुक्त कर. पुराणानुसार संपूर्ण जगात भगवान शंकराचे 12 ज्योतिर्लिंगे आहेत. असे मानले जाते की जो या 12 ज्योतिर्लिंगांचे रोज स्मरण करतो त्याचे 7 जन्मांचे पापे नष्ट होतात. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारम् अमलेश्वरम् परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशंकरम् सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु शिवालये। एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति। अर्थ, सौराष्ट्र येथील सोमनाथ, श्रीशैल येथील मल्लिकार्जुन, उज्जैनी येथील महाकाल, ओंकारेश्वर येथील अमलेश्वर, परळी येथील वैद्यनाथ, डाकिनी येथील भीमाशंकर, सेतुबंधावरील श्री रामेश्वर, दारुकावन येथील श्री नागेश्वर, वाराणसी येथील श्री विश्वनाथ, गौतमी म्हणजेच गोदावरी काठावरील श्री त्र्यंबकेश्वर, हिमालयातील श्री केदारनाथ आणि श्री कृष्णेश्वर. जो या 12 ज्योतिर्लिंगांचे रोज सकाळी आणि संध्याकाळी स्मरण करतो त्याचे 7 जन्मांची पापे केवळ स्मरणाने नष्ट होतात अशी श्रद्धा आहे. धन्यवाद.